नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची येथील सुपर बाजार यांच्या वतीने क्रांतीनाना मळेगावकर प्रस्तुत खेळ पैठणीचा न्यू होम मिनिस्टर या कार्यक्रमाची जोरदार सुरुवात. कोरोची गावचे सरपंच डॉक्टर संतोष भोरी, कबनूरच्या सुलोचना कट्टी, शहापूर पोलीस ठाण्याची सूर्यवंशी साहेब, सिने अभिनेते क्रांतीनाना मळेगावकर, बालगायिका सह्याद्री मळेगावकर यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. प्रस्तुत खेळामध्ये सहभागी महिलेला आकर्षक गिफ्ट तसेच विजेत्या महिलांना L E D T V, gas शेगडी, कुकर, मायक्रोवेव्ह ओव्हन, एकवीस मानाच्या पैठण्या अशी बक्षिसे यावेळी देण्यात येणार आहेत. यावेळी संपूर्ण कोरोची परिसरातून भरगच्च असा प्रतिसाद मिळत आहे. पाहूया घरबसल्या काही निवडक निखळ मनोरंजन ध्वनिचित्रफिती. बघत राहा फक्त Shivrajya News. आपण थेट दृश्य बघत आहोत. या कार्यक्रमावेळी प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात येत आहे. अत्यंत दिमागदार असा सोहळा आज रंगतोय. संपूर्ण कोरोची पंचक्रोशीतील आज समस्त महिला भगिनींनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेत आपली हजेरी लावली. या कार्यक्रमासाठी सुपर बाजारची सर्वच टीम अहोरात्र मेहनत घेऊन या कार्यक्रमासाठी पार आपले योगदान दिलेले आहे. या ठिकाणी सिने अभिनेत्री लावण्यवती कांची शिंदे यांचे आगमन या ठिकाणी झाल्यानंतर टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. बघूया आता काही निवडक ध्वनी चित्रफिती.
मेरे दिलाओ अरे जैसे भी चलता है चल चला करोगे जिंदगी के धारे मुझे कैसे करोगे अमृतसर कब जाने लाहौर आया, मैं उसे दिल छोड़ आया, दिल छोड़ आया. बेकरार है प्यार है, ना प्यार है, तुमसे प्यार है, होना प्यार है, तुमसे प्यार है.
हवा ओली.
आम्हाला संधी दिल्याबद्दल.
यास माऊली, आयुष्यात बक्षीस नाही पण आनंद नक्की देणार मी. हा
सर, मला फक्त तुम्हाला भेटायचं होतं, मी फक्त तुमच्यासाठी आलेले.
बाई, हा बरं,
फक्त माझ्या आईला आणि माझ्या काकींना त्यांनी मला इथे येण्यापर्यंत प्रोत्साहन दिले त्या.
काय नाव आहे त्यांचं? कुठे आहेत त्या? सवी
तुमचा कार्यक्रम आहे म्हणून माझ्या बहिणीने हुबळीहून इथं आणलेला आहे, खास तुमच्या कार्यक्रमासाठी. होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे म्हणून हुबळीवरून इकडे घेऊन आले आहे.
हुबळीवरनं. ई हा चालताना पाहिला, चप्पल नव्हता त्याच्या पायात आणि तो असं लंगडत चालत होता. त्याला विचारलं स्टेजवर घेऊन काय झालं
ड्युटीवर लवकर बोलून घेऊन आले, मी दोन मुलं घेऊन आले.
बाई? मग एक काम करा, एक समाज छाई खाली आल्या
पण गेलं नाही मी.
म्हणजे स्वयंपाक बिपाक न करता आले तुम्ही. अरे देवा, अवघड आहे. हा हा पुढं
सौभाग्याचा आहे.
यस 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 जी माऊली बोला.
वर्षा प्रमोदपुरी.
वर्षा प्रमोदपुरी. वहिनी ते असं करा ना. हो तुम्हाला माहिती आहे का? इकडे बघा, हो इकडे लक्ष द्या. हे सिंगल खाली आलं ना असं करायचं, हे असं आलं असं करा. स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला असेल ना, आणि ज्याने ॲब्रो केलेत ना ते बिचारे दिवसभर कशी बघते माहित आहे का?
अमित खांडेकर लग्नात आला होता आमच्या बँडवाला. अमितरावांचं नाव घेते, झुकेगा नाही साला.
या इकडे इकडे, ए थांबाय. तेरी झलक शरफी श्रीवल्ली. काय पोलिओचा डोस नाही घेतल्यासारखं वाटतंय ते. येस बरोबर केलं, छान छान जमलं.
Thank you.
Srivalli एकदम तयारच होऊन आलेली आहे. या दादा, गोरं दिसला असा लाईट लावा. हा ना, मग काय ते खर्च करून एवढा. येस बघा गोरे पडले तुम्ही.
गोरीच आहे मी,
हा का? मला वाटलं क्रीम लावली आहे.
पण नाही लावली.
हा ना, बरं बरं. ए ह्यांना टचअप करून आणलं व्हॅनिटीज ना, इकडे व्हॅनिटीज नाही मिळत. हा पुण्याच्या जवळ असल्यावर असते फक्त. हा
मी कोरोचीची आहे पण.
तुम्ही करूची इच्छा आहे, मी पुण्याचा आहे. हा
मग
हा बारामतीचा आहे.
मधुरा आशुतोष मोठे. आई वडील प्रेमळ, सासू सासरे हौशी, आशुतोष रावांचं नाव घेते क्रांतीनानाच्या होम मिनिस्टर दिवशी.
क्या बात आहे, धन्यवाद. यस कश वहिनी या ड्रेसला काय म्हणतात?
अनारकली.
अनारकली. मग थोड्या वेळाने डिस्को चली पण लावून टाकू आपण. नाव आहे?
माझं सांगितलं उखाणा घ्यायचंय.
हा हा नाही, तुमचं नाव काय आहे?
स्नेहा सागर.
आणि सागर कोणाचं आहे?
मिस्टरांचं.
हावरे कोणाचं आहे?
आडनाव आहे.
आणि नाव आहे होय. मी म्हणलं सागर हावरे कसे काय म्हणायला लागले ते. हा बरं, पुढं हे लग्नातलं आहे का?
नाही.
भारी दिसतंय पण पुढे सारखं हो. हा
खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात भारत देश, भारत देशात जिल्हा कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर मध्ये तालुका हातकणंगले, तालुका हातकणंगले कोरोची गाव. घरा
कुरिअर यायला लागलंय का? अशा खंडात निघालेलं कुरिअर आहे. हा पुढं.
कोरोची गावात आहे घर, घराला आहे माडी, मी नेसले साडी, साडीला लावला चाप, बाबासो माझा बाप, पदर झाला पुरता, महादेव माझा चुलता.
हे बिचारी लग्नाची पत्रिकाच वाट पाठ करून आली आहे. अख्ख्या पत्र त्या पत्रिकातले नाव सांगायला लागल्यात. हा ते टिंब टिंब मनानं मोकळं. हा
पाण्यात पडला गहू, अभिजित माझा भाऊ, अ, भावाच्या हातात हातात अगरबत्ती, सागरराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
झालं एवढं म्हणायचं अख्ख्या.
निलधारे आकाशात चमकल्या चांदण्या, राहुल रावांचं नाव घेते भिवा भांगे यांची कन्या.
ओके पण वहिनी इकडे. ए वहिनीने एक बक्षीस आण रे. ए बाळा एक बक्षीस पाठव. ते पहिलं वाला एकदा ऐकायचं मला, ते पूर्ण ऐकायचं. हा वहिनी एवढं घ्या घ्या आग्रह करते घ्या हो. हा हा आगलं माग काय वहिनी नवरे शपथ आहे तुम्हाला आता. मला ऐकायचं ते लय भारी वाटलं. हा नाही ते वालं
सर ते खूप लांब आहे हो.
असू द्या हो, तेच ऐकायचंय. ए क्लोजअप घे, उद्या मॉर्निंगला रील टाकू. यस बोला. ए बाबा हे बी अडकलं. हा चला बोला.
सर माझ्याकडे द्या. आगझाडी बागझाडी बाग लावला परोपरी, संत्री मोसंबी गोड, ककडीचा गारवा, सफरचंद हिरवा, नारळाना खिशात तुम्ही जाऊ सात, नारळानं खिशात वल्ला नारळ कोरून त्याच्यात साखर भरून साडी नेसते ठासून, साडीचा रंग हिरवा, चोळीला गाठ, बघा माझ्या संपत्तीचा थाट, आधी करते मसूर भात, मग करते तिखट भात, एवढी गोष्ट लक्षात धरा, नंतर वल्लभ फुलांना मारा.
चायवाले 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 चायवाले. हा
नाशिकचा चुना, बेलपूरचा कादारी होता लिंब, लिंबाखाली बसून येते बोरमाळ, अंगाव तोडे ऐंशी बार, पाय टाकते मजेदार, नाव कोण घेती एक भिवा भांग्याची लेक, नाव कोण घेती गहीन ऋषिकेशची बहीण, नाव कोण घेती
ये हनी सिंग. हा
नाव कोण घेती कहाणी राहुल रावांची राणी.
क्या बात है, वा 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 वा, व्हेरी गुड. तळ्यात वहिनी ते खाली सोडा, किती घाण दिसतंय. शिवाई काय काय सांगायचं, कसं दिसतंय ते, कसं धरलंय? नका धरू. हा रेडी करू सुरुवात. मळ्यात तिकडशी बिचारी उडी अशी मारते, तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई. तसं नका करू. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात तळ्यात मळ्यात जमतंय. रेडी? मळ्यात. तुम्ही थांबा इथं. हा वहिनी इथनं रस्ता आहे, तिथं जावा, बक्षीस घ्या आणि खाली जावा. वा.
गेल्या.
नववीपासून आम्ही दोघं रिलेशनशिप होतो मध्ये होतो.
कशामध्ये?
नववी, मी नववीत होते तेव्हापासून आम्ही रिलेशनशिपमध्ये होतो.
कशामध्ये होते?
रिलेशनशिपमध्ये.
कशा कसल्या शिप मध्ये? ए थांबा,
रिलेशनशिपमध्ये होतो.
रिलायन्स मध्ये रिलेशनशिप मध्ये होते हे कळाले का? रिलेशन
रिलेशनशिपमध्ये होतो.
बघितलं तीन तळी माडी, बायको नेसती माहेरची साडी, एवढं दिवाण दिवाण गादी गादी बेडशीट बेडशीट बशी बशीत कप कपात चात चात पडली माशी. बीटवाले वहिनी लावलं परदेशी उपाशी. समोर आहे टेबल, टेबल टीव्ही, टीव्ही शेजारी फोन. मेवणी सोबत पिक्चर बघितला हम आपके है कौन. समोर आहे भिताड, भिताडावर भिताडावर आहे घड्याळ, घड्याळ वाजले होते बारा. बायको बसते ऐटीत, मलाच घालायला लागतो बारा. येस. लग्न माझं झालं पंधरा ऑक्टोबरला, त्यावेळेस आला होता बँडवाला. अश्विनीचं नाव घेतो, मग झुकेगा नाही साला. शांताबाई शांताबाई गिरेकी किती या गाना गाना पदर उत्तर बारा बारा पालारी आरी गाना गाना भित्ती भित्ती झाला. शांताबाई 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 अगं शांताबाई हलवा कालवा हलवा कालवा बारीक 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 ओ हो जंगळांग मसळंग जंगळांग मसळंग जंगळांग मसळंग जंगळांग जंगळांग मसळंग जंगळांग मसळंग जंगळांग मसळंग शांताबाई शांताबाई. मेरा तने डोले मेरा मने डोले मेरे दिल का गया बजारता. हो बिलाची नागिन निघाली नागोबा ढोलायला, बिलाची नागिन निघाली नागोबा ढोलायला, नागिन निघाली नागोबा ढोलायला.
मला वाटलं नव्हतं पैठणी, मला डान्सची लई आवड आहे. मी लहानपणी.